गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत असलेल्या आणि मोदी सरकारच्या महत्वाकांक्षी एक देश एक निवडणूक विधेयकाला कॅबिनेटमध्ये अखेर मंजुरी मिळाली आहे. हे विधेयक संसदेमध्ये मंजूर झाल्यास पुढची निवडणूक या धोरणावर होऊ शकते. परंतु यावर आता विरोधक आक्रमक झालेत. त्यांनी या विधेयकाला कडाडून विरोध केलाय. बघूया त्याबद्दलचा एक Special Report.
एक देश एक निवडणूक लागू होणार? विधेयकाला कॅबिनेट बैठकीत मंजुरी. लवकरच विधेयक संसदेत सादर करण्याची तयारी. भाजप वन नेशन वन इलेक्शनसाठी गेल्या काही वर्षांपासून सातत्याने प्रयत्न करतंय. भाजपने निवडणूक जाहीरनाम्यात सुद्धा याचं आश्वासन दिलं होतं. यासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. या समितीने सकारात्मक अहवाल सादर केला, जो मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर झाला. आता हे विधेयक लोकसभा आणि राज्यसभेत मांडलं जाईल. दोन्ही सभागृहांची मंजुरी मिळाल्यानंतर या विधेयकाला कायद्याचं रूप प्राप्त होईल. दरम्यान यावर विरोधकांनी मात्र टीका केली आहे. काँग्रेसनं हे पाऊल अव्यवहार्य असल्याचं म्हटलंय. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी या बिलावर संशय व्यक्त केलाय.
एक देश एक निवडणूक या अ, घोषणा या अनेक दिवस चालू आहेत. महाराष्ट्रात आणि देशात जे लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यात देशातल्या यंत्रणेनं जाहीर केलं की आम्हाला सात टप्प्यामध्ये निवडणुका घेणं आवश्यक आहे. त्यामुळे सात टप्प्यात त्यांनी निवडणुका घेतल्या. महाराष्ट्रात मात्र एकाच दिवशी सर्व निवडणुका घेतल्या. त्यामुळे देशात एक देश एक निवडणूक ही कितपत निवडणूक आयोग आणि देशातली यंत्रणा ही पूर्ण करू शकेल याच्याबद्दल शंका आहे. त्यासाठी जे निर्णय घेणारे आहेत ते त्याची काळजी घेतील अशी अपेक्षा आहे.
तर पाच ट्रिलियन इकॉनॉमीसाठी एक देश एक निवडणूक आवश्यक असल्याचं सुधीर मुनगंटीवार म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये पाच वर्षात जितक्या निवडणुका झाल्या होत्या यावर होणारा खर्च, वारंवार निवडणुका घेतल्याने येणारा ताण, निर्णय घेण्याच्या क्षमतेवर होणारा विपरीत प्रभाव, या साऱ्या जर गोष्टी लक्षात घेतल्या तर वन नेशन वन इलेक्शन मला वाटतं की सोयीचं होतं.
वन नेशन वन इलेक्शनचे फायदे काय असू शकतात? मतदारांसाठी हे सोयीस्कर, मतदानाची टक्केवारी यामुळे वाढू शकते. आर्थिक विकास वाढेल तसं सतत धोरण बदलाची भीती नसेल. पुरवठा साखळीवरचा ताण कमी होईल. प्रशासनाला वारंवार मतदानाच्या कामात अडकून राहावं लागणार नाही. एकाच वेळी निवडणुका झाल्यास धोरणात्मक निर्णय घेणं सोपं होईल.
तसंच सरकारी तिजोरीवरील भारही कमी होईल. वन नेशन वन इलेक्शनचे तोटे काय असू शकतात तेही बघूया. यामुळे स्थानिक समस्या सुटणार नाहीत. स्थानिक पक्षांना एकत्र निवडणुकांमुळे फटका बसण्याची शक्यता आहे. राज्य सरकारांचं महत्त्व कमी होऊ शकतं. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट यांचा अधिक पुरवठा लागेल. एकाच वेळी निवडणुका घेतल्या तर प्रशासकीय अधिकारी आणि सुरक्षा दलांची मोठी गरज लागेल. एका राज्यातील सरकार कोसळलं किंवा निवडणुकीत कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालं नाही तर अशा वेळी नक्की काय याबाबत प्रश्नचिन्ह आहे. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि विधानसभांसाठी आणि त्यानंतर शंभर दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या अशी समितीनं शिफारस केली आहे. कॅबिनेटची मंजुरी मिळाली तरी या संदर्भात सर्वात आधी संसदीय समितीची स्थापना होईल. या समितीसमोर सर्व पक्षांच्या भूमिकेनंतरच आता पुढचं चित्र स्पष्ट होईल. mumbai हून ओम देशमुखसह उर्वशी खोना, zee चोवीस तास, नवी दिल्ली.
तर वन नेशन वन इलेक्शनला केंद्राची मंजुरी दिल्याची सूत्रांची माहिती आहे. मात्र वन नेशन वन इलेक्शनला विरोध होताना पाहायला मिळतोय.
आपण म्हणाल्याप्रमाणे ते बिल पार्लमेंट आणि राज्यसभेमध्ये मंजूर होऊ शकतं. एका रुलिंग पार्टीची मेजॉरिटी अशी परिस्थिती आहे. परंतु माझ्या दृष्टीने हे बिल असणारं चॅलेंज केलं जाईल. याचं कारण की फंडामेंटल बदलतात आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. फंडामेंटल काही आहे तर ही लोकशाही आहे.
त्यातले जे काही बारकावे आहेत ते पाहून त्यावर मग भाष्य करणं जास्त उचित राहील. कारण ए वन नेशन वन इलेक्शनच्या बाबतीत जे एक नॅरेटिव्ह मांडलं जातं की वेळ कमी वाचेल, विकास कामांमध्ये अडथळा येणार नाही किंवा पैशांचा जो जे पैसे खर्च होत आहेत हे कमी, या अनेक गोष्टी आहेत. पण त्याचबरोबरीने इतर बाजूही पाहणं गरजेचं आहे. त्या बाबतीत मतदारांच्या मनात शंभर टक्के विश्वास आहे का, त्यांच्या मनात काही शंका आहेत का? आत्ता आपण उदाहरण बघितलं, मारकडवाडीतल्या मतदारांच्या मनात काही शंका आहेत, तर या शंकांचं निरसन हो करणं सुद्धा गरजेचं आहे ना.
Zee चोवीस तास.